नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा भाग जो आहे ना तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, कारण आता भावनाने सिद्धूसोबत तर फ्रेंडशिप केलेली आहे. तेच कसं घडलं हे सगळं या आपण या भागात पाहणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. खरं तर भावना जी आहे ना ती खूप छान अशी तयार होऊन आता जिथे दहीहंडीची स्पर्धा असते तिथे येऊन पोहोचलेली असते आणि त्याच वेळेला मात्र आता सिद्धू जो असतो ना तो मात्र प्रचंड असा खुश असतो. सिद्धू जो आहे तो आता विचार करतो की चला भावना मॅडम आलेले आहेत म्हटल्यावर आपण आता ही हंडी एकदम दणक्यात फोडणार आहोत. तर दुसरीकडे मात्र भावनाला बघून सिद्धूचा तोल जातो आणि सिद्धू खाली पडणार तितक्यातच सगळीजणं सावरतात. पण आता भावना तिथे जाते आणि सिद्धूला म्हणते की तुम्ही ना ही हंडी एकदम मस्त फोडू शकता आणि मला माहिती आहे की तुम्ही यामध्ये एकदम तरबेज आहात. असं देखील आता भावना जी आहे ती आता सिद्धूला बोलत असते. ज्यावेळेला भावना हे सगळं काही सिद्धूला बोलते ना तेव्हा सिद्धूला आता अगदी दहा हत्तीचं बळ येतात म्हणतात ना तसं अगदी आलेलं असतं आणि म्हणूनच तो आता विचार करतो की चला आता भावना मॅडम ना मी दाखवतोच. तर दुसरीकडे मात्र आता आजी जी आहे ना ती मात्र प्रचंड संतापलेली असते, कारण भावनाला नाही सांगून सुद्धा भावना जी आहे ती आता त्या स्पर्धेमध्ये येऊन पोहोचलेली असते आणि जिथे हे सगळं काही सुरू असतं त्यामुळे आता सगळेजण एकमेकांकडे पाहत असतात. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू जो आहे तो प्रचंड खुश असतो, कारण त्याला मनापासून असं वाटत होतं की या स्पर्धेसाठी म्हणजे जिथे दहीहंडी आहे तिथं यावं हिनं आणि येऊन आपल्याला शुभेच्छा द्याव्या आणि अगदी तसंच झालेलं असतं. अगदी आजीचा रोष पत्करून सुद्धा भावना तर तिथे येऊन पोहोचलेली असते, त्यामुळे सिद्धू खूप जास्त खुश असतो. सिद्धू आता त्याच्या टीमसोबत आता दहीहंडी फोडायला सुरुवात करणार असतो, त्यामुळे आता तो सगळ्या टीमला म्हणतो की चला पुन्हा एकदा सुरुवात करूया. इकडे आजी मात्र आता भावनाला पुन्हा एकदा बोल लावायला सुरुवात करतात, कारण आता भावनाला सुद्धा माहिती असतं की आजी नेमक्या काय बोलणार आहेत. भावनाला आता या सगळ्याची खरं तर ना सवय झालेली असते. नेहमीप्रमाणेच ती मात्र आता बघत असते की कधी हे सगळं काही थांबतं आहे. तर दुसरीकडे मात्र आता भावना कोणालाही न घाबरता डायरेक्टली आता स्टेजवर जाते आणि ती म्हणत असते की तुम्ही ना तुम्ही करून दाखवणार आहात आणि तुम्ही जे काही कराल ना ते एकदम बेस्ट बेस्टच कराल हे मला माहिती आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर सगळ्यांना आपल्याला गाडे पाटलांबद्दल सुद्धा सांगायचं आहे ना, म्हणजे गाडे पाटलांची आणि त्याचसोबत आपल्या आजींची भेट घडवून द्यायची, त्यासाठी तुम्हाला ही मटकी फोडणं गरजेचं आहे असं देखील भावना आता अनाऊन्समेंट करून बोलू लागते. तर सिद्धूला कळतं की म्हणजे भावना मॅडमना कळलेलं आहे तर की कोण आहे गाडे पाटील, तो म्हणजे मीच गाडे पाटील आहे हे आता भावना मॅडमना कळलेलं आहे. आता काही भावना मॅडम आपल्याला सोडणार नाही, ह्याच्यासुद्धा मनातून आता खूप जास्त भीती जी आहे ती आता सिद्धूला वाटू लागलेली असते. सिद्धू आता म्हणतो आता मेलो, आता कर्माने मेलो, जरी हंडी फोडली, हिच्या मनात जरी जागा निर्माण केली तरीसुद्धा मी खोटं बोललो, यामुळे तर मला ह्या काही आता माफ करणार नाही.
त्यामुळे आता तो प्रचंड असा आता संतापलेला असतो. तो विचार करत असतो की आता काय करायचं. दुसरीकडे वीणा वीणा जी असते ती खूप खुश असते, कारण आता हरीशने त्याला हॉस्पिटलमध्ये नेलेलं असतं. तर दुसरीकडे श्रीनिवास जे असतात ते संतोषला म्हणत असतात की बघितलंस का, ज्या वेळेला संकटकाळी मदत हवी होती तेव्हा हरीशनेच वरदला हॉस्पिटलमध्ये नेलं. तर दुसरीकडे मात्र संतोष म्हणतो की त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं काय उपकार नाही केले, दुसरं कोणतंही पोरगं कवळ कव कळवळलं असतं ना तरीसुद्धा त्याने नेलंच असतं, त्याने माझा मुलगा आहे म्हणून थोडी ना नेलंय. तर इकडे मात्र आता हरीशही म्हणतो की हो हो तू बरोबर बोललास हां, दुसरं कोणीही असले असतं ना त्या जागी तरी मी नेलं असतं, तू बरोबर ओळखलंस तुझ्या भावाला, असं बोलून तो टोमणा मारत असतो. पण दुसरीकडे मात्र ही गोष्ट खऱ्यामध्येच आता इथं सिंचना घेत असते. वीणासुद्धा त्याचा विचार करते. वीणा म्हणते, अहो हरीश भाऊजी, मला असं वाटलं होतं की खरंच तुम्ही मनापासून वरदला घेऊन गेला होतात, म्हणजे तुम्ही वरदला काहीच मानत नाही का, असं देखील आता जी वीणा आहे ती म्हणत असते. त्यावर आता हरीश म्हणतो, अहो वहिनी, जरी मी मानत असलो तरीसुद्धा दादाला यावर विश्वास बसणार आहे का? दादा कसं बोलतोय, मी माझा मुलगा या नात्यानेच त्याला नेलं, पण सगळीकडे मलाच बोल लावले जात आहेत. खरं तर मला ना सिंचनासुद्धा म्हणत होती की हे सगळं ना नाटक चाललं असेल, संतोषनेच हे सगळं करायला लावलं असेल, पण मी काही सिंचनाचं ऐकलं नाही आणि मी लगेच उठून घेऊन गेलो वरदला. तर दुसरीकडे सिंचनासुद्धा हरीशला म्हणते, बघितलंस का, एवढं सगळं तू केलंस पण त्याचा काय उपयोग झाला, तुला ही लोकं विचारतात तरी येत का, बघितलंस, हे असंच असतं. आता पुन्हा एकदा ह्यांचे वाद वाढत जातात. श्रीनिवास विचार करत असतात की ह्यांचे वाद मिटतील जे काही घरात सुरू आहे त्यामुळे, पण हे वाद असे आटोक्याला पेटलेले असतात ना की त्याला काही लिमिट नसते, ते वाद आता वाढतच चाललेले असतात. दुसरीकडे मात्र आता जी जानू असते ना तिच्या पैजणांचा आवाज जयंतला कळलेला असतो आणि म्हणूनच जयंतला पूर्णपणे खात्री असते की जानू जी आहे ती तिथं आलेली आहे आणि त्यामुळेच आता जानूसुद्धा विचार करते की आता खोटं बोलून चालणार नाही, जे काही आहे ते सत्य आता मला सांगावं लागेल. आणि म्हणूनच ती आता समोर येते आणि ती समोर येऊन आता बोलू लागते की काय झालं आहे, तू काय झालं, तू शोधत होतास का मला? अरे मी औषध आणायची होती ना म्हणून बाहेर गेले होते, काही प्रॉब्लेम झालाय का? नाही नाही अगं काही प्रॉब्लेम असा झालेला नाही आहे गं, मी सहज म्हणून तुला शोधत होतो, पण तू मला न सांगता अशी कशी गेलीस गं, असं देखील आता तो म्हणत असतो. जेव्हा हे सगळं काही तो म्हणतो ना तेव्हा मात्र आता जानू जी आहे ती खूप जास्त घाबरलेली असते, तिला आता कळत नसतं की काय बोलावं आणि काय नाही. दुसरीकडे मात्र हे सगळं काही लांबूनच तो डॉक्टर गोडबोले पाहत असतो. तर आता हे सगळं काही सुरू तर असतं, पण आता कसं बसं जे आहे ते खोटं बोलायचं काम जानू करत असते, पण जयंतला जानूवर संशय येत असतो. तर इकडे मात्र आता भावनाने अनाऊन्समेंट केलेली असते. भावनाने सांगितलेलं असतं की मला कळलेलं आहे की तुम्ही कोण आहात आणि काय करताय ते, मीच गाडे पाटील आहात हे आजीला सुद्धा आपल्याला सांगायला हवं ना, लवकर खाली उतरा हा, लवकर या, असं काहीसं मुद्दामूनच आता जी भावना आहे ती बोलत असते. ज्यावेळेला आता भावना हे सगळं काही बोलते ना तेव्हा मात्र आता आजी ज्या असतात त्या म्हणत असतात की काय रे ये खाली उतर, तर इकडे आता खाली उतरायला सिद्धू घाबरत असतो, कारण भावनाला कळलेलं आहे की मीच तो गाडे पाटील आहे. त्यामुळे आता भावना आपल्याला काही माफ करणार नाही. भावना सगळ्या भावनाच्या कचाट्यात ना आपण कसे काय वाचू शकतो हीच भीती कुठेतरी आता त्या सिद्धूला वाटत असते. आणि म्हणूनच सिद्धू जो आहे तो मात्र म्हणत असतो की सॉरी हा सॉरी, खरंच सॉरी, मी काय बोलू आता तुम्हाला, मला कळत नाही आहे. आणि त्याच वेळेला मात्र आता हे सगळं जेव्हा आता तो म्हणत असतो तेव्हा तो म्हणतो की मी काही झालं तरी आता उतरणार नाही, कारण मला माहिती आहे मी जर उतरलो तर तुम्ही मला उलटं टांगणार आहात पुन्हा, त्यापेक्षा मी वरतीच बरा. तर दुसरीकडे मात्र रंगासुद्धा या सगळ्या संधीचा फायदा घ्यायचं ठरवतो. तो लगेचच आरतीच्या फोनवर त्या माणसाला फोन करायला सांगतो आणि म्हणतो की आता आपल्याला चांगली संधी आहे, हे पाखरू आपल्या जाळ्यात ओढायचं, आता कर्ज कायमचंच फेडून टाकायला हवं आणि त्यासाठी या बाईला आपल्या हातात घ्यायला हवं. आणि आता फुलांची ऑर्डर आहे तर तुम्ही जरा मैदानाच्या बाहेर येता का, जरा आमचं काम आहे असं देखील आता सांगण्यात येतं. आरती म्हणत असते की अहो पण मी इथे जरा बिझी होती, मला यायला जमणार नाही. पण आरतीला तो म्हणतो की या ना, मला अर्जंटमध्ये फुलं हवी होती. आता दुसरीकडे आरती विचार करते की फुलांचाच विषय आहे तर आपल्याला तर जावंच लागेल, कारण आपलं ते काम आहे. तर इकडे मात्र आता भावनाने काही झालं तरी सुद्धा खाली या असं सांगितलेलं असतं सिद्धूला, म्हणून आता सिद्धूला खाली उतरवलं जातं. जेव्हा सिद्धूला खाली उतरवलं जातं तेव्हा सगळीजणं सिद्धूला अंगावर घेऊन नाचत असतात. तर इकडे मात्र आता नेहमीप्रमाणेच खुश होतात, कारण का नेहमीप्रमाणेच ही दहीहंडीसुद्धा सिद्धूच्याच हस्ते फुटलेली असते आणि हे सगळं काही सिद्धूने केल्यामुळे संपतराव आजी तर खुश असतात. पण दुसरीकडे आता जो सिद्धू असतो तो खूप जास्त घाबरलेला असतो, कारण त्याला असं वाटत असतं की भावना आता आपल्यावर चिडणार, पण भावना जी आहे ती चिडत नसते. भावना भावनाने आता व्यवस्थितपणे सिद्धूला समजून घेतलेलं असतं. ती सिद्धूला म्हणत असते की खरं तर ना तुम्ही माझे मिस्टर गाडे पाटील हे मित्र आहात ना, हे जेव्हा कळलं ना तेव्हा मी खरंच खूप खुश झाले आणि मला ना तुम्ही माझे मित्र म्हणून आवडता असं देखील आता सिद्धूला भावनाने सांगितलेलं असतं. आणि हे जेव्हा आता सिद्धूला भावना सांगते ना तेव्हा मात्र सिद्धू खूपच जास्त खुश होतो आणि तो आनंदाने जागेवरच उड्या मारू लागतो. तो म्हणतो तुम्ही जे काही बोलताय ते खरं आहे का? त्यावर भावना म्हणते की हो, मी जे काही बोलते ते खरं आहे, म्हणजेच मला तुम्ही एक मित्र म्हणून आवडता, म्हणजेच मिस्टर गाडे पाटील आहात ना, हे मला हल्ली हल्लीमध्ये कळलं, तुम्हाला कसं काय कळलं असं सिद्धू विचारतो. त्याच वेळेला आता भावना तो प्रसंग सांगू लागते. त्यावेळी आता ट्रॅक्टर मागवला होता, त्यावेळी तुम्हीच मिस्टर गाडे पाटील म्हणून माझ्यासोबत बोलायचं कसं याची प्रॅक्टिस करत होतात, तेव्हाच मी तिथं गाडीच्या मागे उभं राहून सगळं काही ऐकलेलं होतं आणि तुम्हीच मिस्टर गाडे पाटील आहात हे तेव्हा मला कळलं होतं. तेव्हा तर मला खूप जास्त आनंद झाला होता, पण मी विचार केला की जाऊ दे, थोडी तुमचीसुद्धा मजा घेऊ, कारण इतके दिवस तुम्ही मला त्रास दिला, मग आता ती वेळ तुमच्यावर यायची होती, म्हणूनच मी थोडा तुम्हाला त्रास दिला, तुमच्यापासनं या गोष्टी लपवल्या. पण खरंच हा तुम्ही एक मित्र म्हणून माझी नेहमीच मदत केली, पण हे तुम्ही मला सांग पटवून दिलं नाही, म्हणजेच मी तुमची मदत घेतली नसती, नाकारली असती याचसाठी ना, जे काही आतापर्यंत तुम्ही माझ्यासाठी केलंय ना ते मी शब्दात नाही सांगू शकत गाडे पाटील, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, असं देखील आता सिद्धू ही भावनाला बोलत असते. त्यामुळे आता सिद्धूसुद्धा खूप जास्त असा खुश असतो. सिद्धूसुद्धा विचार करतो की खरंच आपण ज्या काही गोष्टी भावनासाठी केल्या त्याची भावनाला जाण आहे आणि म्हणूनच भावना आपलं किती कौतुक करते. तर दुसरीकडे आता सिद्धू जो आहे तो खूप जास्त खुश असतो आणि तो विचार करत असतो की चला बरं झालं एका अर्थी जे काही झालं ते, म्हणजेच मी खरं आहे, मी सच्चा आहे ही भावना मॅडमना समजलं. दुसरीकडे भावना आता मैत्रीसाठी सिद्धूसमोर हातही पुढे करते. तर सिद्धूच्या मनात अगदी असे बॉल्स फुटत असतात, ते मनमे लड्डू फुटा, ते कॅडबरीची ॲड असते नाही का, अगदी तसे ह्याच्या मनामध्ये नुसते फुटत असतात बॉल. आणि त्यामुळे हे सगळे बॉल फुटत असल्यामुळे तो म्हणतो की खरंच भावना मॅडम तुम्ही माझ्यासोबत फ्रेंडशिप करणार आहात? भावना म्हणते की हो, तुम्ही माझे मित्र आहात आणि आपल्या नात्याची सुरुवात ही मित्रापासूनच आपण करायला हवी ना, असं देखील भावना सिद्धूला म्हणते. आणि त्यामुळे आता सिद्धूसुद्धा खूपच जास्त खुश होतो. दुसरीकडे आता व्यंकीला भावना जाऊन विचारते की आरती कुठे आहे, तर व्यंकी सांगतो की ती ना काहीतरी कामासाठी बाहेर गेली आहे. तर दुसरीकडे भावना जी आहे ती मात्र खूप जास्त खुश असते. तिला आता आनंद झालेला असतो की सिद्धूला आता तिनं खरं सांगितलेलं असतं, कारण आजीने सुद्धा सांगितलेलं असतं ना की ज्या काही गोष्टी आहेत ना त्या लवकरात लवकर खरी सांगून टाका, म्हणजे कोण गाडे पाटील आहे त्याला आज भेटायचं असतं. तर इकडे मात्र आता जानूला पाहिल्यानंतर जयंत जो आहे तो खुश झालेला असतो आणि तो जानूला म्हणत असतो की यानंतर तू मला सोडून तर जाणार नाहीस ना. तर जयंतला जानू म्हणत असते की नाही, मी तुझीच औषधं आणायला गेली होती. पण जानूला आता तो सांगतो की आता तू एकदा गेली होतीस पण यानंतर तू जाऊ नकोस, असं बोलून तो घट्ट मिठी मारतो. त्याच वेळेला तो जानूला म्हणत असतो की तू इथेच बस, मी तुझ्यासाठी कॉफी बनवतो. पण जयंतला जानू म्हणते की अरे तुला तर दिसत नाहीये, मग तू कॉफी कशी बनवणार आहेस, कॉफी मी बनवते, तू बस, असं देखील ते त्याला म्हणत असते. पण आता मात्र जयंत जो आहे तो जानूला म्हणतो की नाही, मीच कॉफी बनवणार आहे. पण जानूचा सुद्धा हट्ट असतो, ती त्याला म्हणत असते की नाही, तू इथे आराम कर, मी तुझ्यासाठी कॉफी बनवते. आणि असं बोलून ती आता कॉफी बनवण्यासाठी चाललेली असते. पण जयंत जो आहे ना त्याचा राग राग इतका असतो, तो एकदम सीमा पार गेलेला असतो त्याचा राग राग. कारण त्याला ना आता कुठेतरी असं वाटत असतं की घरात अजूनही तो माणूस म्हणजे शेफ आहे. पण आता जानूने सांगितलेलं असतं की तो शेफ घरात नाही आहे, पण डॉक्टर गोडबोले तिथेच उभा असतो. तर जानूला जयंत म्हणत असतो की तू ना माझ्याशी काहीतरी खोटं बोलतेस, माझ्यापासून काही गोष्टी लपवतेस असं मला वाटतंय. तर जानू म्हणत असते की नाही, मी तुझ्यापासून काहीच गोष्टी लपवत नाहीये. तर जयंत म्हणतो की नाही गं, मला ना तुझ्या ह्या बोलण्यावर ना, तुझ्या टोनवर ना कुठेतरी स्पष्टपणे कळतंय की तू काहीतरी गोष्टी माझ्यापासून लपवतेस. तर दुसरीकडे गोल गोडबोले डॉक्टर जो असतो तो ह्या जयंतचा पूर्णपणे स्टडी करत असतो, म्हणजे हा माणूस कसा आहे, काय आहे. तर दुसरीकडे मात्र आता खूप जास्त राग जो आहे ना तो आता जयंतला येतो आणि जयंत तिथला फ्लॉवर पॉट घेतो आणि आता तो भिरकावत असतो. पण त्यावेळेला ना तो फ्लॉवर पॉट फुटून आपटणार असतो भिंतीला आणि त्याचे तुकडे होणार असतात. पण त्यावेळेला मात्र ऐन वेळेला त्या डॉक्टर गोडबोलेने तो धरलेला असतो, त्यामुळे तो फ्लॉवर पॉट तर पडत नाही. तर दुसरीकडे आता जयंतला अजूनच संशय येतो. जयंत जो आहे तो म्हणत असतो की फ्लॉवर पॉट मी फेकला पण त्याचा आवाज काही आला नाही, म्हणजे नक्की काय?
काय आहे, तू तर मला खरं सांगत होतीस ना, असं तो उलट तिला प्रश्न विचारतो. इकडे मात्र आता सिद्धूने ती आता हंडी फोडलेली असते आणि त्यासाठी त्याला प्रथम पारितोषिक मिळतं, त्याला अवॉर्ड मिळतो आणि ते सुद्धा त्याच्या वडिलांकडनं. आणि हे सगळं सोहळा सुरू असतानाच त्याला आता काही कॅश प्राईजसुद्धा मिळते जी त्याच्या टीमसाठी असते आणि त्याची सगळी अमाऊंट तो आपल्या हातात घेतो. त्याच वेळेला आता दोन शब्द त्याला स्टेजवर गेल्यानंतर बोलायला सांगितले जातात आणि त्यावेळेला आता सिद्धू जो आहे तो या सगळ्याचं क्रेडिट जे आहे ते भावनाला देतो. म्हणजे भावनामुळेच ही हंडी मी आज फोडू शकलो, कारण का माझे पाय लटपटत होते, मला काही सुचत नव्हतं. पण ऐन वेळेला भावना मॅडम तिथे आल्या आणि भावना मॅडमनी मला जे काही प्रोत्साहन दिलं त्यामुळेच मी ही ट्रॉफी मिळवली आहे आणि मला असं वाटतं की याचं सगळं क्रेडिट माझ्या बायकोला जातं, असं बोलून तो आपल्या सगळ्यांसमोर बायकोलासुद्धा या सगळ्याचं क्रेडिट देत असतो. भावना खुश असते, पण दुसरीकडे आता ही आजी जी असते ना ती मात्र आता सिद्धूला म्हणत असते की तू घरी चल, तुला दाखवते सगळंच, कारण त्या आजीला ना त्या गाडे पाटलांना भेटायचं असतं. इकडे मात्र आता जी आरती असते ती वाट बघत असते की कधी तो माणूस येतोय फूल घ्यायला, पण तिथे आता रंगा आलेला असतो. रंगा बोलतो की मीच तुला बोलवलं, आता कशी माझ्या हातातनं निसटतेस ना तेच मी बघतो. आणि असं बोलून आता तो तिला हात लावत असतो. पण दुसरीकडे मात्र आरतीला या सगळ्याचा राग येतो. आरती त्याला झिडकारत असते. आरती म्हणत असते की हात सोड माझा, हात सोड, पण तो काही ऐकत नसतो. तो म्हणत असतो की तुला ना आज मी दाखवतोच मी काय आहे आणि तू काय आहेस ते. आज माझं कर्ज मी पूर्ण फेडून राहणारच, मग यानंतर तुला पैसे द्यायची गरज नाही. असं बोलल्यानंतर आरती जी आहे ती खूप जास्त घाबरते. तर दुसरीकडे आता आजीने सिद्धूला चांगलंच वेठीस धरलेलं असतं आणि तू मला म्हटला होतास की हिच्या मित्राला भेटवणार आहे तो मिस्टर गाडे पाटील कोण जो आहे तो, त्याला आज काही झालं ना तरी मला भेटायचं आहे, नाहीतर बघ तुझ्या बायकोला घरात ठेवते का, तिला नाही ना घराच्या बाहेर काढलं तर बघ. तर दुसरीकडे मात्र आता भावना आणि सिद्धू एकमेकांकडे पाहून हसत असतात. तर आजी म्हणते काय मी काय जोकर दिसते, तुम्ही का हसताय? तर दुसरीकडे आता सिद्धू जो आहे तो म्हणतो तुला गाडे पाटलांना भेटायचं ना, तुझ्या समोर तर मिस्टर गाडे पाटील उभा आहे. तर इकडे असणाऱ्या सगळ्यांना संशय येतो, नक्की हा काय बोलतोय, काहीच कोणाला कळत नसतं. कारण आजीला तिच्या मित्राला गाडे पाटला भेटायचं असतं आणि खुद्द सिद्धूच हा गाडे पाटील आहे हे कोणालाही कळत नसतं. सगळेजण त्याला उलट सुलट विचारत असतात की काय बोलतोय नीट सांग. रेणुका सुद्धा म्हणते. त्याच वेळेला मात्र आता सिद्धू जो आहे तो आता सांगतो की ज्या मित्राबद्दल इतके दिवस भावना मॅडम बोलतायत की त्यांचा मित्र हे सगळं काही, तो मित्र दुसरा तिसरा कोणी नाही तर तो मीच आहे, माझंच नाव आहे मिस्टर गाडे पाटील. म्हणजे मी गाडे पाटील म्हणून त्यांना नेहमीच भेटायचो, हे सुरुवातीची गोष्ट आहे, पण ही गोष्ट त्यांना आता आता कळली आहे, पण तुम्हाला माहीत नव्हती सो मी तुम्हाला सांगितलं. इकडे आता आरती कुठेही भेटत नसते म्हणून सगळीकडे कांगावा होतो. व्यंकी म्हणत असतो की ती मला म्हटली होती की इथेच जाते, पण ती आता कुठेही भेटत नाहीये. तर आता व्यंकी जो आहे तो चलबिचल होऊन इकडे तिकडे पाहू लागतो.
तर सिद्धू जो आहे तो आरतीच्या फोनवर फोन करत असतो, पण आरतीचा काही कॉल लागत नसतो, म्हणूनच तो खूप जास्त बिथरलेला असतो. दुसरीकडे जे सिद्धूचे मित्र असतात ना, त्यानं आरतीला पाहिलेलं असतं कोणत्या दिशेला आरती जाते, त्यामुळे आता सिद्धूला ते येऊन सांगतात. तर सगळेजण जे आहेत ना त्या दिशेला जायला निघतात. तर दुसरीकडे रंगा जो आहे तो मात्र आता आरतीला छेडत असतो आणि आरतीला म्हणतो की बघ आता तू वाचत नसतेस, बस गाडीत आपण जाऊया. आरती खूप जास्त घाबरते. आरती म्हणते तुझे पैसेच तुला हवेत ना, अरे मी देते, पण असं करू नकोस माझ्यावर. आणि असं बोलून त्याच्या हातात ना आपला हात सोडवायचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे मात्र आता हे सगळं काही ती जाते, कोणत्या दिशेला जाते, तिला कोण भेटायला आलं होतं हे कुठेतरी सिद्धूच्या मित्रांनी पाहिलं होतं आणि त्यावेळेला आता त्यांना समजतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच ते आता त्या दिशेने जात असतात, जेणेकरून कुठेतरी आपल्याला ती सापडेल, कुठेतरी असेल, तिचा आवाज येईल, या याच्यानेच ती लोकं चाललेली असतात. तर आरती जी आहे ती सगळं काही करून पुढे पुढे जायचा प्रयत्न करत असते, पण आरती सगळ्यात आधी जोरजोरात ओरडत असते, कारण तिला ना आता या सगळ्यामध्ये अडकायचं नसतं आणि त्यामुळेच ती आता जोरजोरात ओरडत असते की मला सोडा, मला सोडा, मला कोणीतरी वाचवा. त्याच वेळेला आता नेमका आरतीचा आवाज जो आहे सिद्धूच्या कानावर पडतो आणि सिद्धू जेव्हा तो आवाज ऐकतो तेव्हा बरोबर जिथे ती गाडी ठेवलेली असते तिथे तो जाऊन पोहोचतो आणि त्यानंतर त्या रंगाला आणि त्याच्यासोबत असणाऱ्या माणसाला धू धू धुतो. त्याच वेळेला आता तुझं काय काम आहे, तू का तिला हात लावलास, तुझी हिंमत कशी झाली, असे उलटसुलट प्रश्न जे आहेत ते आता रंगाला विचारले जातात. तर रंगा म्हणतो की माझं कर्ज आहे, माझ्या कर्जाचे पैसेही देत नाहीयेत, त्याचसाठी मी हिच्याबरोबर हे सगळं कृत्य करत होतो असं देखील म्हटलं जातं. त्याच वेळेला आता आरती रडत रडत म्हणत असते की मी दर महिन्याला पैसे देत असते तरीसुद्धा माझ्यावर हा असा हात टाकत होता. तर इकडे मात्र सिद्धू जो आहे, जी गळ्यात चैन असते ना, जी रेणुकाने घातलेली असते, ती चैन तो काढतो आणि त्या रंगाच्या हातात देतो. तुझं जितके काही पैसे आहेत ना त्याच्यावर फेटले जातील. भावना जी आहे ती सा-, थांबवत असते सिद्धूला आणि म्हणत असते की काय करताय सिद्धिराज, पण सिद्धू काही ऐकत नाही. सिद्धू म्हणतो की माझ्या बहिणीपेक्षा माझ्या आयुष्यात काही इम्पॉर्टंट नाही आहे आणि त्या गुंडाला सुद्धा तो मारतो आणि म्हणतो की लक्षात ठेव, इथून पुढे जर माझ्या बहिणीच्या वाटेला जरी गेलास ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. तर इकडे मात्र आता तो रंगा पळून जातो. तर इकडे असणारी आरती आणि व्यंकी सिद्धूचे आभार मानत असतात. सिद्धूला म्हणत असतात की आज सिद्धू दादा तुम्ही होतात म्हणून, नाहीतर माझं काय झालं असतं मी स्वप्नातही विचार करू शकत नाही. दुसरीकडे आता भावनाला सुद्धा वाटत असतं की इतके दिवस मला मिस्टर गाडे पाटील म्हणून तुम्ही मदत करत होतात आणि माझ्या कुटुंबाला सिद्धिराज म्हणून, आणि अजूनही तुमचा तो काही जो गुणधर्म आहे तो कमी झालेला नाही, मी तुमचे कसे उपकार फेडू ना खरंच मला कळत नाहीये. अशा भरलेल्या डोळ्यांनी ती आता भावना जी आहे ती सिद्धूकडे पाहत असते. सिद्धूला सुद्धा खूप जास्त आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता जानू जी आहे ती मात्र आता जयंतला म्हणत असते की तुला जसं वाटतंय ना तसं नाही आहे, म्हणजे तू असं समजतोयस की ते शेफ घरात आहेत पण ते शेफ घरात नाही आहेत. तर दुसरीकडे आता जयंत म्हणतो की मग मी जेव्हा तो फ्लॉवर पॉट भिरकावला तेव्हा तो आवाज का नाही आला, तो कोणीतरी कॅच केला ना मग.
मग तरी सांग, तू माझ्याशी खोटं बोलतेस जानू, असं देखील आता जयंत जो आहे तो जानूला बोलत असतो. पण जी जानू आहे ना ती आता खूप जास्त घाबरते, तिला कळतच नसतं की उत्तर काय द्यावं, कारण हा जयंत खरं तर दिसत नाहीये तरीसुद्धा परफेक्ट सगळं काही ओळखत असतो. त्यामुळे कुठेतरी तिला वाटतं की ह्या जयंतला काही दिसत तर वगैरे नाही ना, त्यामुळे आता ती विचार करत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.